नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील शहरवासियांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये झिरो बिलिंग काउंटरचा दवाखाना मीरा भाईंदर शहरामध्ये लवकरात लवकर 100 बेडचा दवाखाना जो आहे या ठिकाणी जनतेच्या सेवेत लवकरात लवकर आमदार प्रताप सरनाईक हे उपस्थित करून देणार आहेत. या हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे आणि या सर्व विषयाचा जो आढावा आणि पाहणी दौरा, हॉस्पिटलचे जे काम चालू आहे त्याचा पाहणी दौरा करण्यासाठी आज मीरा भाईंदर शहरातील दहिसर चेकनाका या ठिकाणी ठाकूर मॉलच्या बाजूला आमदार प्रताप सरनाईक व मीरा भाईंदर शहराचे आयुक्त संजय काटकर या ठिकाणी आलेले आहेत. जाणून घेऊया या सर्व विषयाची माहिती आमदार प्रताप सरनाईक व आयुक्त यांनी कशा पद्धतीने दिलेली आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल सर, आज या ठिकाणी पाहणी दौरा केलेला आहे?
मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीनं पहिलं ह्या शहरातील 100 बेडचं स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण पुढील महिन्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. साधारण दुसऱ्या आठवड्याची डेडलाईन माननीय आयुक्त संजय काटकर साहेबांनी दिलेली आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण हॉस्पिटल अद्ययावत होणार आहे, तयार होणार आहे. त्याचं इंटिरियरचं काम आता चालू आहे, सिव्हिलचं काम चालू आहे, मेडिकल इक्विपमेंट जे पाहिजे होते ते सगळे आलेले आहेत. त्यामुळे कामाला ह्या मंथएंडपर्यंत ते पूर्ण होईल. परंतु तरी सुद्धा पेशंट्स आल्यानंतर त्यांना त्रास होऊ नये किंवा धुळीचा किंवा काही जर काम थोडंसं बाकी राहिलं तर ते कारीगर असतात, ते खोदकाम करतात, त्यामुळे पेशंट्सना त्रास होऊ नये यासाठी 23 जानेवारीचा कार्यक्रम आम्ही फेब्रुवारी महिन्याच्या पुढल्या आठवड्यात घेण्याचं निश्चित केलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय त्यासाठी निश्चितपणे वेळ देणार आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये 100 बेडचं हे हायवे नजीक असलेलं इस्पितळ म्हणजे महानगरपालिकेची शान होणार आहे. टेंबा हॉस्पिटलमध्ये तरी जर केस पेपर बनवायचा असेल तरी त्याला फी लागते, पण या हॉस्पिटलमध्ये तर केस पेपर पण फ्री मिळणार आहे. त्याचबरोबर जे औषध आहे, सलायन असू द्या, ग्लुकोज असू द्या किंवा औषधांचा कुठलाही साठा असू द्या, इंजेक्शन असू द्या, सगळं काही मोफत मिळणार आहे. त्यामुळे हे ठाण्याच्या नंतरचं दुसरं हॉस्पिटल ठरणार आहे. मला अभिमान आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून आणि त्यांनी केलेल्या दिलेल्या प्रेमामुळे आणि मार्गदर्शनामुळे हे कॅशलेस हॉस्पिटल मी या ठिकाणी चालू करू शकत आहे. आणि महापालिकेचे आयुक्त संजय काटकर व त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कामी सहकार्य केलं आणि महानगरपालिकेचा अद्यापर्यंत एकही रुपया खर्च झालेला नाही. कन्स्ट्रक्शन टीडीआरच्या माध्यमातून डेव्हलपरने ही इमारत आणि त्यातील अंतर्गत सजावटीचं काम आम्हाला पूर्ण करून दिलं.
सर, येत्या 23 जानेवारीला जो प्रोग्राम होणार आहे त्यासाठी जनतेला काय अपील करू इच्छिता?
नाही, 23 जानेवारीच्या ऐवजी थोडंसं काम बाकी आहे आणि त्यामुळे पेशंटना त्रास होऊ नये यासाठी उद्घाटनाचं तारीख जी आहे ती आम्ही फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये निश्चित केलेली आहे आणि जनतेला आम्ही आवाहन करतो की फेब्रुवारी महिन्यामधून पासून सुरू होणाऱ्या हॉस्पिटलचा लाभ मीरा भाईंदर शहरातील सर्व जनतेने घ्यावा.